माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट शड्डू टाकल्यानंतर आता चांगलंच शाब्दिक युद्ध रंगलंय. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा निळकंठेश्वर, ज्येष्ठ नेते शरद पवार पक्षाचा बळीराजा सहकार बचाव, चंद्रराव तावरे, रंजन तावरे यांचा सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि कष्टकरी शेतकरी समिती आणि अपक्षांचा एक पॅनल असे चार पॅनल या निवडणुकीच्या रिंगणात आहे. दरम्यान चंद्रराव तावरे यांनी अजित पवार यांच्यावर सडकडून प्रहार करताना त्यांनी काय तालुक्याची प्रतिष्ठा ठेवली अशी विचारणा केली आहे. माळेगाव सहकारी कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोपांच्या फेरी झाडू लागल्या आहेत. अजित पवार यांनी काल प्रचार सभेमध्ये तावरे यांच्यावर निशाणा साधल्यानंतर तावरे यांनी आज अजित पवार यांच्यावर निशाणा साधलाय. अजित पवारांना जर लोकांचं कल्याण करायचं होतं तर छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून का केलं नाही? अजित पवारांचे जे कारखाने आहेत त्या कारखान्यांना ते दर का देत नाहीत असा सवालही चंद्रराव तावरे यांनी उपस्थित केलाय.